आहे आणि त्या भागामध्ये जाऊन तिथल्या महिला एकत्र करून त्या महिलांना ते ज्ञान देतात. तसे म्हणजे आता उदाहरणार्थ आता सध्या कोरोनामुळं कसं PhonePe, Google Pay, online form असे खूप प्र हे चालू आहे. त्यामुळे ह्या ज्या ग्रामीण भागातल्या महिलांनाही यांना याचं ज्ञानच नाही आहे. त्यामुळं हे ज्ञान त्या महिलांना दे दिलं जातं. आणि काही कंपन्या आहेत, दोन तीन कंपन्या आहेत, त्या कंपन्यांची नावं माहीत नाही आहेत मला, पण त्या मॅडमची माझ्याशी माझी आणि त्या मॅडमची परवाच आमच्या इन्स्टिट्यूटला भेट झाली. कारण अशी टीम आमच्या इन्स्टिट्यूटला येते, जवळजवळ तेवीस स्त्रिया येतात माढावरून आणि शनिवार रविवारी येतात त्या फक्त M S C I T शिकायला. मी त्यांच्याशी बोलले देखील, तर मला इतकं छान वाटलं की म्हणजे असं घाबरत नाही आहेत. आपल्याला वाटतं की ग्रामीणमधल्या महिला म्हणजे म्हणजे त्या घरी राहिल्यामुळे आपल्याला वाटतं की त्यांना काही बोलता येत नसेल किंवा काही येत नसेल, पण अशा धीटपणे अगदी धडधडीत बोलत होत्या, संगणकाविषयी अनेक प्रश्न विचारत होत्या. आणि हे पण सांगते की त्या युनिफॉर्म घालून आल्या होत्या आणि इतक्या छान दिसत होत्या, म्हणजे अगदी म्हणजे शाळेत जसं आपण युनिफॉर्म घातल्यानंतर दिसतो तसं त्या महिला त्या ठिकाणी दिसत होत्या. आणि त्यांनी एक टेम्पो केलाय, त्या टेम्पोतून जर शनिवार रविवार त्या आमच्या इन्स्टिट्यूटला येतात, शिक्षण घेतात आणि स्वतः शिक्षण घेतात आणि त्यांना दिवस दिलेले आहेत. त्या त्या दिवशी त्या महिलांना एकत्र करतात आणि त्याचं ते शिक्षण त्या महिलांना तिथं जाऊन देतात. आणि ह्या महिलांना नेण्यासाठी एक सर आहेत, एक मॅडम आहेत, ते दोघंजण पुण्याला ट्रेनिंगला नेले होते. आमच्या इन्स्टिट्यूटला यायच्या आधी ते पुण्याला ट्रेनिंगला नेले होते चार दिवस. आणि काही काहींचे तर मिस्टर पण आले होते, म्हणजे ज्यांना ते टेम्पो वगैरे शक्य नाही, ज्यांच्या मिस्टरांना वेळ आहेत तर त्यांचे मिस्टर देखील घेऊन आले होते. म्हणजे अशा पण काही महिला आहेत. आपल्याला शाळेत एखादी ट्रिप वगैरे काढायची म्हटली तरी आपण पटकन, म्हणजे आपण एवढं शिकलेलं असून पटकन तयार होत नाही की दोन तीन दिवस जायचं म्हटलं तरी आपलं घरातल्या अडचणी प्रॉब्लेम सांगत बसतो आपण. पण ह्या महिला एवढं करतात म्हणजे ते एक मला विशेषण छान वाटलं. आणि माझ्याबद्दल सांगायचं झालं तर व्हिडिओची निर्मिती करण्याची मला आवड कशी निर्माण झाली, तर सुरुवातीला मी शिकवत असताना ऑडिओ निर्मिती केली पहिल्यांदा, की व्हॉट्सअप ग्रुप केला आणि ऑडिओ निर्मिती केली. पण माझा वर्ग दुसरीचाच होता, मग मुलांना ऑडिओ निर्मिती केल्यानंतर तेवढं मुलांना समजेना, म्हणून मला पालकांचे फोन आले, बाई तुम्ही ऑडिओ शिकवता पण मुलांना एवढं काही समजत नाही ते. मग त्याच्यानंतर मग माझ्या माझ्या डोक्यात विचार आला की ज्ञान की बात एक चॅनल निघालं आणि त्या चॅनलवर व्हिडिओ करा म्हणून सांगण्यात आलं. बुलबुले सरांचा फोन आला की मॅडम तुम्ही पण व्हिडिओ तयार करा म्हणून. बरं, मग थोडं मला हेच वाटलं. मग यूट्यूबवर सर्च करून मी खूप ॲपचा अभ्यास केला, त्यामध्ये काइन मास्टरचा अभ्यास केला. मग काइन मास्टरचा अभ्यास केल्यानंतर मी व्हिडिओ तयार केला आणि राजकिरण सरांना पाठवला. राजकिरण सर म्हणाले की तुमचा जो लोगो आहे काइन मास्टरचा तो नको आहे, तुमचा व्हिडिओ तर छान झाला आहे, तर तोच व्हिडिओ मी तुम्हाला एक ॲप देतो म्हणाले, त्या ॲपमधून तुम्ही करा म्हणाले मला. मग त्या ॲपमधून तो व्हिडिओ मी केला आणि तो छान झाला आणि तो ज्ञान की बातला गेला. मग मला विचार आला की आपण ह्याला तर देतच आहे व्हिडिओ, तर ते जर आपलं स्वतःचं चॅनल काढलं आणि तेच व्हिडिओ जर आपल्या मुलांना पाठवले तर ते चांगलं होईल. मग तिथून मी व्हिडिओ निर्मिती करायला सुरू केली.
मराठी, गणित, इंग्रजी या विषयाचे व्हिडिओ चालू केले. त्यानंतर आता आपण कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षणचे उपक्रम घेतो, सांगतो फक्त मुलांना की हे करा, हे करा. मग ते जर त्या मुलांनी ते करून त्याचे जर फोटो पाठवले तर त्याचा देखील मी एक व्हिडिओ तयार करते की माझ्या वर्गातल्या मुलांनी बाबा हा उपक्रम केला म्हणून. त्याचे जवळजवळ माझे पंधरा ते अठरापर्यंत झाले असतील उपक्रम. हे असे ऑनलाईन उपक्रम झालेत. पहिल्या सत्राचे वेगळे झालेत, आता दुसऱ्या सत्राचे तीन उपक्रम झालेले आहेत. त्याच्यानंतर मी ऑनलाईन टेस्ट घेते. आता शनिवार रविवार पहिली दुसरीनी तास घ्यायचे नाही आहेत आता, त्यासाठी मी एक ऑनलाईन टेस्ट घेते. फॉर्म्स ॲपचा वापर करते, टेस्टमोजचा वापर करते आणि गुगल फॉर्मचा वापर करते. पहिल्यांदा गुगल फॉर्मचा वापर केला, त्याच्यानंतर मला टेस्टमोज फार आवडला, म्हणजे जास्त त्रासिक वाटलं नाही, त्यामुळे मी टेस्टमोजवरनं करते. पण टेस्टमोजला मर्यादा आहे पन्नास विद्यार्थ्यांचीच. जर आपण पन्नास विद्यार्थ्यांसाठीच टेस्ट करू शकतो, पण पन्नास विद्यार्थ्यांचाच रिपोर्ट. आणि टेस्ट तयार केल्यानंतर आपल्याला पूर्ण पीडीएफ स्वरूपात आपल्याला सगळी माहिती, म्हणजे तो त्या मुलाला किती मार्क पडले, किती टक्के पडले, कुठला प्रश्न चुकलाय, पूर्ण पीडीएफ स्वरूपात आपल्याला येतं. मग हळूहळू परत मला जर थोडा अभ्यास केल्यानंतर असं कळालं की फॉर्म्स ॲप हा अतिशय उत्तम आहे, कारण टेस्ट मोजमध्ये ज्यावेळी मी चित्र घ्यायला लागले त्यावेळी चित्र घेत असताना ते पैसे मागायला लागलं माझ्याकडून की तुम्ही पैसे, म्हणजे त्याला ठराविक रक्कम आहे, महिन्याला का तीन महिन्याला थोडी रक्कम द्यावी लागती, ऑनलाईन भरावी लागते टेस्ट मोजला. मग फॉर्म्स ॲपमध्ये असं आहे की पैसे वगैरे काही लागत नाहीत, तर त्यामध्ये आपण व्हिडिओ सुद्धा दाखवू शकतो मुलांना, व्हिडिओची युट्यूबची लिंक सुद्धा पाठवू शकतो आणि आपले पिक्चर आहेत त्या पिक्चरवर आधारित प्रश्न देखील विचारू शकतो. आणि सध्या मी ऑनलाईन तास घेते, आमच्या इन्स्टिट्यूटलाच घेते, तर त्यामध्ये मी गुगल मीटचाच वापर करते जास्त, झूमचा करत नाही, कारण झूम चाळीस मिनिटाला आहे आणि पेड केलं तर ते पूर्ण वेळ मिळतं आणि त्याची क्वालिटी चांगली मिळते असं माझ्या लक्षात आलं. मग गुगल मीटला लिंक तयार करताना काही प्रॉब्लेम येत नाही आणि पटकन होऊन जातं आणि एक तास कंटिन्यू होतं. आणि अजून एक मला नवीन ॲप कळालं की मायक्रोसॉफ्ट म्हणून एक ॲप आहे, तर त्या ॲपमध्ये ते ॲप पण पेडच आहे आणि साधारणतः मला वाटतं वर्षाला काहीतरी हजार बाराशे आहे. मग ते ॲप एकट्याने घेणं ते परवडत नाही, आपल्या शाळेने घेणंच ते परवडते, म्हणजे शाळेतले शिक्षक त्या ॲपचा वापर करू शकतात. तर आपल्याला मुलं जी दिसतात ती मुलं खुर्चीत बसलेली दिसतात. आनंद कोळी सर म्हणून आहेत, ते त्या ॲपचा वापर करतात, त्यांच्या शाळेने ते ॲप घेतलेलं आहे. तर ती मुलं अक्षरशः खुर्चीत बसलेली दिसतात आणि सर वर्गात बसलेले आहेत असा भास होतो, म्हणजे त्यांचं घरातलं बॅकग्राऊंड काही दिसत नाही, पण ते ॲप पेड आहे. असे विविध उपक्रम. पण ह्या कोरोना काळामध्ये बराच मला शैक्षणिक तंत्रज्ञान म्हणा किंवा मोबाईल ॲपबद्दल बरीच माहिती मिळालेली आहे. मी सावित्रीबाई फुलेंबद्दल एक कविता रचलेली आहे, ती तुम्हाला मी म्हणून दाखवते.
सावित्री मायचे आभार. सावित्री मायने स्त्री शिक्षणाचे बी पेरले. सावित्री मायने स्त्री शिक्षणाचे बी पेरले, त्याचेच रूपांतर आज मोठ्या वटवृक्षात झाले. त्याचेच रूपांतर आज मोठ्या वटवृक्षात झाले. क्रांतीज्योती सावित्रीबाई होती खूप धीराची. क्रांतीज्योती सावित्रीबाई होती खूप धीराची. मुलींना साक्षर करण्यासाठी पर्वा केली नाही घराची. मुलींना साक्षर करण्यासाठी पर्वा केली नाही घराची. पुण्यात काढली तिने पहिली शाळा. पुण्यात काढली तिने पहिली शाळा. म्हणून तर शिकू लागले लेकी बाळा. म्हणून तर शिकू लागले लेकी बाळा. सावित्री माय सोसले तू दगडन धोंडे. सावित्री माय सोसले तू दगडन धोंडे. मुलींच्या शिक्षणाचे भारतात रोवलेस झेंडे. मुलींच्या शिक्षणाचे भारतात रोवलेस झेंडे. ज्योतिबांच्या पाठी उभी राहिली पदर खोचून. ज्योतिबांच्या पाठी उभी राहिली पदर खोचून. समाजातील विरोध आणि अन्यायही सोसून. समाजातील विरोध आणि अन्यायही सोसून. अ आ ई पाटीवर गिरवून अक्षर. अ आ ई पाटीवर गिरवून अक्षर. घेऊया शिक्षण होऊया साक्षर. घेऊया शिक्षण होऊया साक्षर. सर्व क्षेत्रात मुलींची होत आहे प्रगती. सर्व क्षेत्रात मुलींची होत आहे प्रगती. खरं तर ही सावित्री मायने घडवली क्रांती. खरं तर ही सावित्री मायने घडवली क्रांती. मुलींच्या शिक्षणाचा सांभाळला तुम्ही भार. मुलींच्या शिक्षणाचा सांभाळला तुम्ही भार. महिला शिक्षण दिनी मानते मी आभार. मानते मी आभार. धन्यवाद. आज तुम्ही मला पाहुणे म्हणून बोलवलात. मुख्याध्यापिका कुगावकर मॅडम, सेवाज्येष्ठ शिक्षिका बारसकर मॅडम आणि माझे सगळे शिक्षक बंधू आणि भगिनी यांचे मी खूप खूप आभार मानते. खरं तर मी कुगावकरबाईंचा फोन आल्यानंतरच मी म्हटलं होतं की मी अजून एवढी मोठी झालेली नाही आहे, अजून मी लहान आहे, माझी सर्व्हिस भरपूर आहे. तर तुम्ही आमच्या शाळेतल्या ज्या सेवाज्येष्ठ शिक्षिका आहेत, जेदेबाई आहेत, पाळवतकरबाई आहेत, त्यांना तुम्ही बोलवा. पण त्या म्हटल्या होत्या की जेदेबाईंना पण बोलवते म्हटल्या होत्या, पण जेदेबाईंची अडचण असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. पण त्या आल्या असत्या तर मला आणखीन आनंद झाला असता. आणि सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद मानते.